डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.
या जिल्ह्याला उद्ध्वस्त करण्याचा पाप जर कोणी केलं असेल तर ते शरद पवारांनी केलं. मित्र, तुम्हाला या ठिकाणी मला सांगितलं पाहिजे. आणि मी युती सरकारमध्ये 1996 साली कुकडी कालवा आपल्या दक्षिणेचा, ते मुख्यमंत्री होते, कुकडी धरणाची कामं झाली पुणे जिल्ह्यातली. तर नगर जिल्ह्याच्या मध्ये पारनेरपासून सुरू होणारा जो कालवा आहे, 10 वर्षात फक्त 10 किलोमीटर काम झालं होतं. किती? हे रेकॉर्डवर आहे, मी काही घरचं काही सांगत नाही, जे कागदावर तेच बोलतो तुमच्याशी. हे तारखा झाली मला म्हणतो तपासायला. म्हणजे 10 वर्षामध्ये 10 किलोमीटर फक्त कालवा खेळवा दक्षिण उजाड करून टाकला. मुंडे साहेब उपमुख्यमंत्री झाले, युती सरकार आलं, 4.5 वर्षामध्ये आपण 70 किलोमीटर कालव्याचं कुकडीत आपण काम पूर्ण केलं. तर करमाळ्याच्या मांगीच्या तलावामध्ये पाणी नव्हतं. का नाही तुम्हाला पाणी द्यावं लोकांना? लोक झुंज ठेवायचे, लोकांच्या झुंजी जाऊन ठेवायच्या, लोकांच्या एकामेकाबद्दल त्या ठिकाणी राजकारणामध्ये आपल्या वैर निर्माण करायचे. असं कोणतं काम पवार साहेबांनी केलं आपल्या जिल्ह्यामध्ये की त्यांना आपण शाबासकी दिली पाहिजे? हे मुळा धरण झालं की त्याची देणगी आहे, त्यांनी माझं मुळा धरण. मग या ठिकाणी तुमच्या सरकारचे जे प्रमुख होते का नाही, उद्धव ठाकरे तर काय नसते याच्यावर होते फेसबुकवर, रोज फेसबुकवर लोक दिसायचे. 2.5 वर्ष सरकार एकच काम झालं तुमच्या तालुक्यासहित त्यांच्या पुढे एकच काम होतं, माझं कुटुंब तुमची जबाबदारी. दिले लोक वारीवर सोडून हे घरात आरामशीर पडली एसीमध्ये, असं होतं नाही? अरे काही बोला ना लोकांनी. निवडणूक संपू द्या, मंत्रिमंडळाची शपथविधी होऊ द्या, पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांचं कर्जमाफी करायचा आपण निर्णय करतो. आणि आपण पुढच्या 6 महिन्यामध्ये आता अशी व्यवस्था करतो की सोलरवर चालणारे पंप आम्ही तुम्हाला देतो पुढच्या 6 महिन्यामध्ये, की तुम्हाला 12 तास सकाळी तुम्हाला वीज मिळत राहील. कोणी ट्रान्सफॉर्मर फेल झाला कोणा दारात जायची गरज नाही, कोणी केबल काढायला येणार नाही तुमच्या भविष्य काळामध्ये.
कारण आता या निवडणुकीत केबल काढणाऱ्यांना कायमस्वरूपी घरी बसून काम तुम्हाला मित्र करायचं आहे.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.